नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेसात वाजलेत. मी आहे सध्या नालासोपारामध्ये. बरेच दिवस मंडळी गावाला गेलो नव्हतो, तर आज गावचा दौरा, गावचा व्हिडिओ. तर आत्ता इथून आपण निघतोय नालासोपारावरून दादरला. दादरला जी मांडवी एक्सप्रेस येते त्या गाडीत बसायचं आहे. तीच गाडी पुढे कोकणकन्या एक्सप्रेस होणार आणि अकरा वाजून पाच मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून मुंबईतून निघणार आणि मग सकाळी आपल्याला साधारण पाचच्या आसपास संगमेश्वरला सोडेल. तर आजच्या प्रवासात मी आहे आणि सूरज आणि वहिनी अशी तिघंजणं आहोत. तर ते लोक दादरलाच आपल्याला भेटतील. इथून एकटाच चाललो आहे आज, मयुरी अवनी नाही आहे. अवनीचं स्कूल आहे आणि आत्ता जरा ॲक्च्युली जाण्याचं कारण म्हणजे घराच्या पुढची कामकाजासाठी थोडीशी हालचाल. तर चला मंडळी, पटापट train पकडून पहिलं तर दादर गाठूया. हा आपल्या इकडे नालासोपारा डेपो आणि इकडे पार्किंगला लागलेल्या भरमसाठ अशा गाड्या. चला पटापट train पकडूया, दादर गाठूया.
ही लोकल बोरिवली ते अंधेरी, अंधेरी ते बांद्रा, बांद्रा ते दादर, दादर ते मुंबई सेंट्रल या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही.
वीसच निघतात. चालेल. कुठं आहेस कुठे? हां, पूर्ण train दादरला खाली होते एकदम. तर आत्ता आपल्याला जायचं आहे वेस्टर्नवरून सेंट्रलला. चला दादरला तर आलो आहे. इकडे सूरज आला आहे आणि वहिनी. चला तर बारा नंबरला जायचं आपल्याला. गर्दी आहे आज पण. सूरज चढायला भेटेल काय?
ये उडी टाक आता.
हा ठाणे, हा ठाणे हा सूरज, हा ठाणे आहे. गर्दी तशी कमी आहे आणि आपला एक मित्र आहे, तो पण यूट्यूब चालू केला आहे त्याने.
हाय म्हणजे
हाय.
हाय.
अरे तर या मित्राचं यूट्यूब चॅनल आहे. नाव कसं मित्र?
प्रितेश पाष्टे.
चॅनलचं नाव प्रितेश पाष्टेच आहे.
प्रितेश पाष्टेच नाव आहे.
ओके, त्याची लिंक देतो मी डिस्क्रिप्शनला. मित्राला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर हे सगळी मंडळी आहे का आपली?
ही सगळी मंडळी गोव्याला चालली आहे.
कोण कोण आहेत?
दोन महिन्यापासून प्लॅनिंग आहे.
काही जण सबस्क्रायबर आहेत, काही जण नवीन आहेत.
सगळे सबस्क्रायबर आहेत बोलले तरी चालतील. सगळे सबस्क्राईब.
आम्ही तुमचे घराचे परत तुम्ही जे जे पण व्हिडिओ टाकता ते सारखे सारखे बघतो आम्ही.
Thank you so much.
आणि आता Recently तुम्ही गेलेलात ना याला कुठेतरी विरारला, हा केळव्याला, तर आम्ही पण तो प्लॅन केला.
अरे हां, केळवेला. हो,
आता पप्पांच्या बर्थडेला आम्ही तिकडे फिरायला जाणार आहे.
ओके, ग्रेट, एन्जॉय करा. एकदम मोठी ट्रिप आहे, म्हणजे जुने दिवस आठवले. आता एवढं काय जाणं होत नाही गोवा वगैरे. मजा करा. डी जे वगैरे जोरात आहे वाटतं. ते कराव करावके आहे का?
महाराजांची गाणी लावू आता.
हे ग्रेट ग्रेट.
पाच हजार रुपये दे मला. आता कसं माहितीये, धावपळ जरा चालली आहे सगळे, judgement चालले, गर्दी कमी आहे तरी.
Right, adjustment adjustment चाललंय, तरी गर्दी कमी आहे आज. हो हो, चला एन्जॉय करा गोव्याला, भेटत राहू. भावाचा कॉन्टॅक्ट वगैरे आता आलेला आहे, तर भेटत राहू मध्ये मध्ये.
धन्यवाद धन्यवाद, तुझा आभार पहिलं.
अरे बस काय, चला बाय बाय बाय. गर्दी गर्दी वाढत जाईल, एन्जॉय करा.
करतो या. भाकरी खायला, भाकरी, तांदळाची भाकरी,
चला, येस येस, गोव्याचे व्हिडिओ होते.
गोव्याची व्हिडिओ येणार नक्की.
चला, अकरा वाजून चार मिनटं झालेत, गाडी निघाली. गर्दी आहे खचाखच, तशी एवढी नाही, बसायला भेटलाय. सूरज आहे इकडे, जरा निवांत बसलोय आज, बऱ्याच दिवसानंतर असं खाली बसलोय. चला, प्रवासाला सुरुवात झाली, पुढे गर्दी होईल. अकरा पाच, अकरा वीसला दादरला जाईल. दादरला थोडी अजून गर्दी होईल. दादरला आलो आहे, अकरा वाजून वीस मिनटं, गर्दी आहे बऱ्यापैकी. रात्रीचे बारा वाजलेत, ठाण्याला आलो आहे. गाडी तर पॅक झाली आहे आणि ठाण्याच्या डब्यात एकदम शिस्तीने चढतायत, एकदम शिस्तीने जात आहेत मात्र. हा, पोलीस आहेत वाटतं पुढे,
पोलीस असतात.
आहे ना? आराम आरामात चाललेत. अजून थंड काय लागत नाही, पनवेल नंतर गार लागेल, मग सगळ्यांना बरोबर झोप लागेल.
चढवायला असतात बसून झाली.
चिपळूण मगाशी सोडलं आहे आणि सकाळचे साधारण आता साडेचार वाजलेत. गाडी दणदणत चालले, स्पीड काय कमी करत नाही, एकशे अकरा एकशे बारा. सकाळचे चार वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत. संगमेश्वर आलं तरी गर्दी काय कमी होईना. तर आता एक पाच मिनिटामध्ये संगमेश्वर येईल.
समज.
चला बाय, जावा सावकाश.
संगमेश्वर बघूया. चला चला चल.
चालू आहे चालू आहे.
काय कोकण काय रत्नागिरी.
कुठं चाललो कुठं? रत्नागिरी. हा, अवकाश आहे तुम्हाला.
चला.
Kokankar Avinash.
आम्हाला एक तास.
बाहेर धु धुकं भरपूर आहे.
लय दुःख आहे.
हं?
हा कधी अपलोड होणार?
उद्या लगेच उद्या.
उद्या होय?
यांना घ्या.
मला पण घ्या.
चला. होय हाय सगळे आहेत.
आम्ही स्टेटस मध्ये.
चौकात जावा.
हा चला.
होय
अरे धुकं बघ कसे जबरदस्त आहेत.
आरामात जावा.
होय होय धुकं काय गार पण आहे, या यासाठी नाही काढत आहे.
अरे गार गार.
मग चला नमस्कार.
सॉलिड तुमचं मी खूप छान पाहतो. नवीन घर बांधलंय तुम्ही आता गावी.
Thank you. होय ना. पुढं बघा काय ते.
कृपया लक्ष द्या. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज
टर्मिनसहून येणारी ला जाणारी
मडगाव गाडी नंबर दोन शून्य एक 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 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज मडगाव.
मजबूत थंडी आहे.
जे आपण हनुमान जयंतीला येतो ना, तेव्हा नाही पहिले यायचं ते
हां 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 ॲक्च्युली ही अशीच थंडी एप्रिल मेपर्यंत एप्रिलपर्यंत तरी राहतेच.
ते
हां मेला जरा कमी, पण खतरनाक आहे. चला सकाळचे चार वाजून पन्नास मिनटं आपण आलो आहे संगमेश्वरला. गाडी निघाली पुढे मडगावच्या दिशेने. चला आपण पण जाऊया संगमेश्वर बस स्थानकामध्ये. संगमेश्वर railway station. सकाळचे पाच वाजून दहा मिनटं झालेत. फायनली आलो संगमेश्वर डेपोमध्ये, बसस्थानकामध्ये आलेलं आहे. धुकं दिसतंय का? त्याच्यामध्ये प्रवास करून आलेला आहे. चला इकडे जरा बॅगा वगैरे ठेवू आणि चहा पिऊन घेऊया. हा वहिनी थंडी बिंडी आहे की नाही? हां एक स्ट्रॉंग माणूस आमच्यामध्ये आहे, थंडी नाही लागत आहे.
बघा बघ.
होय ना.
मग
नाही हो, लागते आता.
आता लागते का?
काय?
गावाला येत आहे ना तर शक्यतो घेऊन या स्वेटर वगैरे. आता
हा, स्वेटर पाहिजे.
थंडी भरपूर आहे गावाकडे. फ्रेश झालेलं आहे मस्त. चहा घेऊया ना सुरज?
चहा आणि नाश्ता.
हा हे घेतलंय नवीन नवीन, बरं झालं.
हा,
जाम गार लागते, जाम गार, म्हणजे भयंकर थंडी आहे ना.
स्वेटर घेऊन या.
स्वेटर घेऊनच या. आमच्या निवळीमध्ये एवढी थंडी नसणार वरती, पण खाली आता ही कापचवाडीपर्यंत थंडी भरपूर आहे.
खाली खूप आहे.
चला आलेलं आहे संगमेश्वर बसस्थानकामध्ये. चहा बाकी आहे, पहिलं फ्रेश वगैरे झालेलं. गाडी आली भाईंदर, भाईंदरवरून आली. हां भाईंदर, बोरिवली, महाड, चिपळूण, रत्नागिरी, नाटे, राजापूर, बी एस सिक्स गाडी. हो भाईंदरवरून काय म्हण नवीन चालू केले वाटतं. हां चला आता वाट नाही बघायची, डायरेक्ट चहा पिऊया. काहीतरी नाश्ता करू, चहा पिऊ. चहा आहे का गरमागरम चहा?
हो गरम
गरम आहे ना? नाश्ता झाला नाही
नाही अजून येईल आता सहा वाजेपर्यंत.
म्हणजे चहा येईल ना? अरे कधी आलाय?
काय आता झालोय.
आता झाला. शिरा पोहे चहा. शिरा पोहे अजून रेडी नाही झालेत, आज उशीर झाला वाटतं.
हो उशीर झाला.
हां पास करून. इकडे आमचे चतुरंग दादा.
आहे.
चा
माझी संपली
संपली ना. पुण्याला आहे थंडी आहे अशी आहे की?
पुण्याला कंटिन्यू थंडीच आहे.
अशी नाही, थोडी कमी आहे.
हां पण हाय.
पण अं, आता मी दिवसभर गाडीवर असतो, रात्री पण गाडीवर म्हटल्यानंतर थंडी असते.
हां
हे तर जाम सगळं असं पॅक करून ठेवावं लागतंय.
मग काय वाटत नाही.
तर माझं संध्याकाळचं काम मेन गाडीवर असते ना.
हां हां हां. चला सकाळ झाली, जरा आता दिसायला लागले तर मार्केटला आलो आहे. तर इकडे कोंबडी गल्लीमध्ये मळे तर नाहीत.
मला नाही ना.
हे काळुंद्री काय बोलताय?
यो ये काय ते आ-
ही कोकेरी कोकेरी
कोकरे.
कोकरे. त्याला काटच असणार त्याला.
लहान मुल. हा हो, लहान मुलाला द्या, लहान मुलाला.
काटे काटे. काय म्हणता काय? हे नदीचे आहे हा?
ह्या खाडीची माशी आहे.
खाडीचे.
हो का?
हा बघा, हा खावले आहे बघा, माझ्या काढतोय ना,
हा
हां
हा काटेला म्हणला तर चालेल.
हा.
हां.
ही कोकेरी तुम्ही लहान असं लहान मुलाला तुम्ही दिली तरी चालेल.
काय म्हणता काय एवढे
हा
काटामध्ये एकच असतो
एकच आहे की काटा?
काटा मध्ये एकच,
है ना?
हा.
मध्ये एकच. हे बोयर, हे बोयर
काय करायचं हे कसं आहे?
सगळे घेते की.
मिक्स
एवढं काय करायचं?
कोकरे.
एवढे घेऊ.
मळ्यातले नाही आहेत.
लहान मुलाला घ्या म्हणताय नक्की शंभर टक्के ना, नंतर लहानच मुलं आहे सर घरी.
अरे राजा, हे बघ, हे तुम्ही शंभरचे दोनशे रुपये मासे घेणार आणि ती लहान मुलाला तुम्ही काटा देऊन आम्हाला फायदा काय मिळणार हो?
हो का?
हां हां.
हे काय
खडशी ती
गडशी
आता चालते धडशी
खडशी
गडशे खडशे आहे ते.
आयला धडशी आणली त्याने.
खडस मासा खडस.
केवढे काढू तुम्हाला?
हं? हे हे काय हो?
दोनशे रुपये.
हा.
हा बोईट मासा.
हा बोल
भोईर भोईर.
बोईट ना?
बोल बोल, बरोबर आता बोला.
हां ते बाटलीन पकडतात ते.
हा
हा अगदी बरोबर, बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर ना?
अच्छा, ते पीठ बीठ टाकून ते काय करतात तर.
बरेच नाही की व्हिडिओ ते येतात त्या. हा
ही
हा
तो
पितलांली ना.
हा, हे पितला, बरोबर, अगदी बरोबर.
पितलांडी की तो हाय हो खावल्या ना खावल्या.
खावल्या खावल्या, तो तोच. हे तुम्ही जितका शिजवाल ना तितका ताटवर जाणार.
होय काय?
हा अहो लहान मुलं असं न्या, बिंदास न्या तुम्ही.
लहान मूल खायला असं मासा आहे हे लोक म्हणतात असं.
मग तुम्ही मला ते येतील म्हणून कोण
असं येतील ना, थांबा तुम्ही, थांबला ते येणार. माशावर भरपूर जण येणार, मग माशावर भरपूर जण येणार.
आमची आमची बस आहे.
घेतोय दादा घेतोय.
हं? एक टेस्टिंग म्हणून.
हा बघतो काय.
मच्छीवाले असतात खाली नाही ना?
हा
हा घेऊया ना.
हां
मच्छीवाले असतात,
हो, सगळे जण.
कसे आहेत हो हे पावशेर का कसं आहे?
मच्छीवाले असतात, मच्छीवाले पण असतात.
पावशेर नाही, तुम्हाला किती पाहिजे, शंभरचे दोनशे पाहिजे तसे काढून देतो.
आहे का?
हां
शंभरचं बघू किती काढा बघू पानावर.
हा मच्छी मच्छीच आहे इकडे.
मी एकटाच आहे.
तर दादाने घेतलेत कोकरे मासे. कधी खाल्ले नाही मी दादा.
हे बुवा आहे.
टेस्टिंग करून सांगा मग घेऊन जाईन नंतर.
हा, घे ना. नाही तू घे की घ्यायला, मी फ्रायच करणार
आता नको नको नको.
हे तुम्हाला मी असतात कसंही करा तुम्ही.
त्याला. हो फ्राय चालेल ना? तुम्ही फ्राय हा.
ओ खावा, माझा मोबाईल नंबर न्या आणि मला फोन लावा.
येस येस.
एक खवल्या पण देऊन टाकले.
अरे खावले तुम्हाला दिला बरं.
तर खवल्या टाकण्यापेक्षा मोठा टाका ना.
जाऊ दे, आपण खवल्या घे, दोन खवल्या.
नाही लागत बरोबर.
गावात खरं नाही रे.
मग खवल्या
खावले बरोबर नाही.
भवानी आहे हो, भवानी.
हो ना.
सकाळी आज शुक्रवार चांगला दिवस जाईल तुमचा.
तुम्ही खाव मी म्हणलं तुम्ही लहान मुलाला द्या म्हणून,
होय का?
हम्म.
तुम्ही खाल्ले तर मला सांगा.
तुमचं गाव कुठलं?
संगमेश्वरच माझं गाव,
हो का?
इथलेच इथलेच प्रॉपर गडशीवाडी.
संगमेश्वर गडशेवाडी. हां प्रॉपर्टी गडशेवाडी.
घरचीच?
हां
आम्ही पण गडशी,
आम्ही घरचीच की मग.
आम्ही पण गडशे
निवळीतले.
तुम्ही निवळीतले, हे इथले गडशेवाडी.
निवडीतले
ते जाधववाडी.
हां, मामल्यातले, मामल्यात
हां गडशेवाडी
मामले.
मामल्यातले गडशी.
तिथं, हां तिथंच मी राहतो.
होय काय?
मी गावाप्रमाणेच राहतो.
सकाळी सात वाजता पण मच्छी मिळते, भारी.
दोनशेला
काय आहे?
टोल बांगडा दोनशेला देल भवानी, त्यात कमी आहे.
दोनशेला बोल मग किती बोलतो?
टोल घेतलाय, मोठाच्या मोठा टोल आहे.
त्यांनी पण एक माळा दिली आम्हाला एक. हे मासा.
सकाळी सकाळी
भाऊ मी त्या पण टोल आहे ना, अडीचशे शिवाय दिला नसता, आपण आपला दिला.
अहो पण तुमच्या इथं आम्ही हे काढतोय.
<laughs>
सकाळी सकाळी सात वाजता शॉपिंग करतोय आम्ही, सात वाजता.
एक बांगडा द्या आम्हाला पण चवीला. हो बघू तरी कसं आहे तर.
नाही नाही भाऊ, नाही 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 बाई, नाही नाही, मी एक दिला होता दीडशे रुपयात किलो आणला.
अशी कटिंग करायची मस्त, बारीक बारीक कटिंग करूनच नेतोय, म्हणजे आई डायरेक्टली बनवेल.
नाव घालवलं ते तुमचं.
चला शॉपिंग झाली, खरेदी भरपूर झाली ना.
हो ना मग काय.
काय कोकरे मासा घेतलेला आणि टोल घेतलेला आहे, बरंच काय काय घेतलेलं.
अरे मासा आला.
आता जाऊया, सात वाजलेत, बस लागली असेल. थंडी उडवलेली नाही पण ते माशाच्या चक्करमध्ये.
आला.
टोमॅटो पन्नास रुपये किलो चाललेत,
हा ना लय महाग हो.
महाग चाललेत. मुंबईला चाळीस आहे सध्या.
आता मिरची आणि कोथिंबीर बस पन्नास रुपये झाले. ओके.
हा. चला पटापट भाजी घेऊ, आपलं गेलं बरा.
टमाटा महाग आहे पण गावाचा टमाटा किती महाग आहे. सुकलेलं नाही काही अजून. मला मिरची दहाची आणि कोथिंबीर दहाची. बस दादा तुम्हाला.
अद्रक अद्रक नको.
हां चला थोडं खाऊ बिऊ पण घेतलेला, जाऊया.
आणि हे
बस लागली असेल कारण सात वाजता बस लागते आपली. सात वाजून दहा मिनटं झाली, सव्वा सातला निघते. समोर लागलेली तीच बस असेल आपली. कुठली बस लागले? हां
आपण चौघच असतो. चौघच.
आपली चौकानच असणार. ठीक आहे, निवळी समोर इकडे कुठली तरी लागले एक. हां समोर आहे ती संगमेश्वर Nivali, M H one four B T two five three five. भारी नंबर दिलाय. चला
चला.
निवळी, पाच मिनटं आहेत बस सुटायला. लाल परी निघाली निवळीला.
गाडी भिजले बघा.
स्पेशल आपणच आहे की काय? होय वाटतं.
ते सहलीला गेले होते पिकनिकला असं वाटतंय.
पिकनिकला गेली होती. असू दे आता काय, बसूया.
एक.
चला बसमध्ये तर आलेलं आहे. गार लागतंय बसमध्ये, बरं वाटतंय पण हं बस चालू झाल्यावर गार लागेल.
मग किती थंडी आहे, बरं वाटतंय थोडं. सीट बघ काय हे आहे ते.
आणि धुकं बघा कसं पडलं आहे. धुक्यात हरवलेलं संगमेश्वर बसस्थानक. हे रेनोव्हेट केलेले नवीन बिल्डिंग. आणि बस आपली निघेल आता एक पाच मिनिटात निघेल. एक गाडी गेली, कोणती आहे काय माहिती.
केव्हा तू केव्हा हो,
काय बोलताय? आताच आलो चालू वर.
म्हणजे कुठून काय नागपूर कुठले गावी पण
आता कोकण कन्यान आलो.
काय?
हो, train ने आलो, थांबलो होतो.
अच्छा, मी मी याला होतो, आपण तुतारीला होतो.
हा, उतरला होतात.
लय करते जायला.
चला मग.
हा, इथे इथे.
होय ना. ते दादा सकाळपासून भाजी विकतायत.
होय.
एक आम्ही घेतले, आम्ही परत घेतोय. तर काम करा, एक ती टाका, एक ती टाका.
हे घ्या.
हे घ्या. कुठून तुम्ही?
दहा द्या. परचुरी.
परचुरी.
होय.
अच्छा, गाववालेच आहे.
तुम्ही कोणीकडलं?
हां, निवळी, नायरी निवळी.
तुम्ही? हां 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 हां. ते लोक बघा दूध घालाय येतात संगमेश्वरात.
होय ना. भाजी होईल व्यवस्थित.
ते मला बा मुलाला हे हे घ्या, हे घ्या.
आहे ना.
मळब येतं ना, आम्ही फवारणी करीत नाही, काय नाही.
होय काय? काय काय घेतलेला? काय भाग खायचं काय? ही दारची भाजी किंवा माठ ते घेतलंय. परत इकडे मुळा घेतलाय आणि गावठी मुळा प्रॉपर हे बघा.
गावठी, हा गावठी मस्त.
आणि काय घेतलंय आपण?
फवारणी बिवारणी काय नाही.
ते टोल घेतलाय.
टोल घेतलाय.
टोळ, कोळंबी.
बरंच काय काय. कोळंबी. तिकडे दादांतर काय मोठी शॉपिंग केला नाही.
हो, चांगले मासे मा नदीतले.
नदीतले कोकर मासे. हो, ते चाय पित आहेत.
थंडी आहे ना.
थंडी आहे ना जरा, चहा पिऊन मग निवळीत जायचं एवढं.
हे हे शिट्ट.
सात वाजून सोळा मिनटं, एक मिनटं गाडी उशिरा निघाली आज. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. चला, तर इकडे आता या ब्रिजचं काम पण वरचे जे टाकून झालंय सगळं, फिनिशिंग पेंडिंग आहे. इथे ब्रिज खाली उतरवणार. हा बघा, धुकं बघा किती पडलंय. धुकं धुकं आणि धुकं, भरपूर धुकं आहे आणि तेवढीच थंडी पण आहे गावाकडे. संगमेश्वरला पोरांनी बस भरली, आता कसब्यात खाली पण झाली. गावाला ही मोठी एक जजमेंट असते. दोन बस जेव्हा समोर समोर येतात ना, कातोडी शृंगारपूर संगमेश्वर, यांना मानलं पाहिजे.
गावचे रोड कसे छोटे असतात, मग मध्ये मध्ये ही ड्रायव्हिंग स्किल पण कामाला येते. लालपरी जे बस चालवतात आणि गावाला जे बस चालवतात त्यांना मानलंच पाहिजे, रोड छोटे असतात. चला फायनली बाबा गावात उतरलो आणि इकडे आता मटेरियल बरंच आहे, काय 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 काय. तर इकडे बरीचशी कामं चालू आहेत. मंदिराचं काम पण चालू झालं आहे, मोठ्या घराचं पण काम सुरू आहे. आता ना ओके, हॅलो, काय बरे आहे ना जरा?
आहे ना? हो, बघून जातो.
आणि इकडे मोठ्या घराचं पण काम सुरू आहे. ओके, चला वरती जरा काकीच्या इथे बोलत बसलो तर त्यांचं पण घराचं काम सुरू आहे. तर आपण आलो आता खाली. हा इकडे आपला राजवाडा, पातेरा वगैरे बऱ्यापैकी पडतो आता. ही सगळी पानं आहेत ना आता गळून जातील डिसेंबरमध्ये, नवीन पालवी येईल. आई जेवण करत असेल. गावच्या घरी आल्यावर लय भारी वाटतं, एक नंबर. आई होय, काय करते?
माझ्याकडे होतं.
हं,
भाजी काय राहणार आहे काय रे परवापर्यंत?
तर काय मच्छी
कसली आणलीस?
टोल
कसलं रे टोल?
टोल भेटतो तो लांब. चला मंडळी, फायनली गावाकडे पोचलोय, मस्त वाटतंय. गावाकडे आलं ना की पहिलं जरा वरून टेरेसवरून लुक घेतला ना की मस्त छान वाटतं. सकाळचं कोवळं ऊन आहे, साडेआठ वाजलेत. सव्वा सात वाजता आपली जी लाल परी आहे ती संगमेश्वरवरून निघते आणि येते सव्वा आठ वाजेपर्यंत वगैरे गावात पोचते. तर फायनली आलेलो आहे परत एकदा आपल्या कोकणातल्या गावी. हे बघा घराच्या पाठचा पूर्ण परिसर. आता बांबरुडीचा पाला पण आलाय मळ्यांमध्ये, पोपटी होऊ शकते. पोपटीचा प्लॅन करूया काहीतरी लवकरच.
हे इकडे शेवग्याचं झाड, अजून फुलं आलेत आलेत थोडीफार फुलं आलेत. म्हणजे ही पण आता फेबपर्यंत आहे ना आपल्याला या शेवग्याच्या शेंगा खायला मिळतील. पपई लागलेत, बरेचसे लागलेत आणि हा पहिल्यांदाच पपई लागला आहे, म्हणजे लावल्यानंतर पहिल्यांदाच लागला आहे. असं हे घराजवळचं पूर्ण परिसर. या बाजूला इकडे ही आपली सह्याद्रीची रांग, व्हॅली, पूर्ण परिसर मस्त दिसतोय बघा. आणि असाच हा हिरवागार असतो वर्षभर, कारण कसं आहे हा जो पट्टा आहे तर खाली इकडे ओढा आहे आणि ओढ्याच्या बाजूने ही पूर्ण सह्याद्री असल्याकारणाने पूर्ण वर्षभर हिरवीगार असते. आणि हा घरासमोरचा परिसर, बऱ्याच दिवसाने व्हिडिओमध्ये घर दिसते. गेले काही दिवस गावाकडे येणं शक्य झालं नव्हतं. मध्ये आपण प्रचितगड मोहिमेला पण आलो, पण तेव्हा पण गावाला येणं शक्य नव्हतं, कारण मुंबईला थोडी कामं आहेत बऱ्यापैकी. तर आता थोडंसं आलो आहे टाईम काढून, आता आहे आपण थोडे दिवस राहणार आहे. ॲक्च्युली घराचं आपलं वरचं आणि खालचं प्लास्टर बाकी आहे, जे भिंती आहेत त्या, तर ते थोडंसं श्यामदादाला भेटायचं आहे आणि ते काम करून घ्यायचं आहे आता पुढे. बाकी काय यावर्षी आपण एक्स्ट्रा काम करत नाही आहे, जे काय असेल ते पुढच्या वर्षी घराला फायनल करू आणि मग गावच्या घराचं काम पूर्ण, मग कसं बाकीच्या गोष्टी करायला तयार. तर चला चहा वगैरे घेऊया, मस्त छान वाटतंय, मस्त ऊन आहे कोवळं कोवळं आणि जी काय थंडी पडलेली ना संगमेश्वरला भयानक थंडीतून <laughs> आता इकडे गावाकडे आलो आहे ना. ॲक्च्युली आमच्या पट्ट्याला वरती गावामध्ये थंडी कमी असते कम्पेअर टू संगमेश्वरपासूनचा जो पूर्ण पट्टा आहे, म्हणजे नायरी कापाचीवाडीपर्यंत थंडी असते. मग ते वरती आपण आलो की थंडीचं प्रमाण थोडं कमी असतं. चला गावाकडचा कोरा चहा मस्त गरमागरम. संगमेश्वरला चहा झाला पण शेवटी घरचा चहा तो घरचा चहा. हा उन्हामध्ये जरा चहा पिऊया, एकदम असा अंग आहे ना थंड पडलं आहे. म्हणजे train मध्ये ठीकठाक होतं ॲक्च्युली, train मध्ये जरी थंडी बाहेर असते ते train मध्ये कसं काचं वगैरे बंद केलेलं, नंतर मग जरा ओके वाटत होतं. संगमेश्वर स्टेशनला उतरल्यानंतर संगमेश्वर स्टँडमध्ये आता जो काही एक दीड तास गेला तो भयंकर होता. मस्त वाटतंय आता, ऊन पण मस्त कोवळं, जरा भारी वाटतंय. गावाकडे आलं ना जरा वेगळाच फील आहे, म्हणजे कधी पण आहे, हप्त्याने आलो तरी पण फ्रेश वाटतं एकदम, महिन्याने आलो तरी पण भारी वाटतं. साधारण आता आपण महिन्याने आलो गावाला परत एकदा, तर कसं आहे शेवटी आता पाऊस वगैरे गेला आहे तर पुढची छोटी मोठी कामं चालू करायला लागतील. आणि आपल्याला जरा शेतात पण जायचं आहे, कलमाच्या बाजूला जे गवत वगैरे आलेलं असतं ते ते पण काढायचं आहे, छोट्या मोठ्या गोष्टी त्या पण करायच्या आहेत. असं सगळं करण्यासाठी ही ट्रिप असणार आहे. तर चला मंडळी, काल आपण निघालो कोकण कन्या एक्सप्रेसने गावी यायला. काल आपण train पकडली, तो होता गुरुवार. गुरुवारी रात्री train पकडली म्हणून गर्दी थोडी कमी होती कम्पेअर टू शुक्रवार. शुक्रवारची खूप गर्दी असते, म्हणजे शुक्रवार शनिवार आहे ना, कोकण कन्याला पण आणि तुतारीला पण भरपूर गर्दी असते. त्यामुळं आम्ही एक दिवस जरा अगोदर आलो आणि सूरज पण होता, तर म्हटलं चला जाऊया सोबत सोबत. तर असा छान प्रवास करून फायनली गावाला आलो आहे, चहा पितो आहे. तर चला म्हणजे आता थोडे दिवस गावचे व्हिडिओज येतील तुमच्यापर्यंत. तर तात्पुरत्या स्वरूपात हा प्रवासाचा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या, भरपूर थंडी आहे. म्हणजे मुंबईला काहीच नाही जाणवत, म्हणजे मुंबईला आहे ना, म्हणजे नालासोपारा तर काहीच जाणवत नाही थंडी जी की गावाला आहे. लकीली ॲक्च्युली मी सगळी हुडी वगैरे होती माझ्याकडे, त्यामुळं मग बरं झालं, नाही तर वाट लागली असती. असो, चला बाय बाय.